हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा, कारण थंडी लई आहे. आता हे जवळ असं घालून राहायचं ना त्यावर थंडी आहे म्हणायचं बरं का. हा, कारण ना सारखं असंच चोवीस घंटे. हे बघा पायात पण हे बघा असे मोजे दिसले का? हे का, हा का नाही दिसत का? थांबा दाखवते मी तुम्हाला, नंतर दाखवते, कारण थंडीच तेवढी आहे. काय करायचं, ह्या थंडीने लय वैताग दिलाय. काय माहिती कवा जाती. जानेवारी फेब्रुवारी दोन महिने अजून लई आहे बरं का थंडी. ह्या बघा डोळे पण कसे झालेत माझे. हे डोळे का झालेत असे माहितीये का? त्यात आहे ना संत्र्याचं नाही का, संत्रा असतं संत्रा, संत्र्याचं सालपट असतं ना ते साल, ते असं पिळं होतं. काय आग निघली डोळ्यातून, पूर्ण लाल असे सुजले. हा संत्र्याचा रस. आम्ही लहान आम्ही लहान असायचो ना, आम्ही लहान असायचो ना लहान पोरं कामाला गेल्यात, पोरं नाहीत घरी. आता माझा स्वयंपाक चाललाय तर तुमच्या संग गप्पा मारायला लागले. आता बघा लहानपणीची आठवण आली. ते लहानपणी काय करायचं, संत्रे मिळायचे, छोटे छोटे संत्रे. संत्रे आणले ना बाजारातून, शनिवारचा बाजार असायचा आमच्याकडं, असतो म्हणजे अजून पण आहे लोणीमध्ये. तर आहे ना त्या शनिवारच्या बाजारातून काय करायचं, संत्रे आणले का ना आईने घरात घरी बाजारातून, ते संत्रे घ्यायचे, संत्रे खायचे. आणि मग भाऊ बहीण असे असले ना एका मिरीला खायचे संत्रे आणि त्या डोळ्यात पिळायचं संत्र्याचं साल, असं पिळायचं. काय आग निघायची त्या टायमाला काय वाटत नव्हतं, पण आता आहे ना बसले दूधवाला आला, दूध घेते आम्ही. तर चला ते झालं लहानपण. आता दूधवाला आलता, मस्तपैकी दूध देऊन गेलाय. हे बघा छानपैकी दूध घेतलं, एक किलो, एक किलो दूध असतं बघा आपलं. तर चला आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात. ठेवती तापायला. तर का मस्तपैकी कढईमध्ये आपलं राईचं तेल गरम झालेलं आहे. आता टाकते मी कांदा. कांदा टाकून घेतलाय. कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रकचा पेस्ट केलेला आहे. हे का हा अद्रक जरा जास्त आहे आणि टमाटर सुद्धा आहे. आणि संगत आता हे बघा चहा बनवली. या सगळ्यांनी चहा प्यायला. हाय बा चहा बनवलाय माहितीये का? का मी पण नव्हती पिली चहा बरं का. आणि पोरं पण आता आल्या दोन्ही पण कामावर नाही. हे बघा एक तर तिथं थांबलंय, एकाने तर अजून कपडे पण नाही काढले, काढायचं चाललंय.
हाय हाय, या सगळ्यांना चहा प्यायला.
हा
हॅलो फ्रेंड्स, चाय पिलं.
आपलं ज्योतबत्ती झालेलं आहे मस्त. ऋषी काय म्हणतो? ऋषीचं ऐका नीट. हा काय?
अच्छा है. हेलो फ्रेंड्स, चाय पी लो.
अच्छा, आज चाय पिलो. ऋषी म्हणतोय या सगळ्यांनी चहा प्यायला.
अच्छा तुमने यार देखिए तो है ना, यार देखिए उसे खिचड़ी
हा खिचडी खिचडी बघितली. अहो हो, आज तर खिचडी बनवली मम्मीनी.
लोगों खुशबू आ गई.
आज खुशबू ना आई, आज तर मम्मीनी खिचडी. रोहन म्हणतोय आल्या आल्या बारक बारक म्हणजे दाखवा ते का हे
भूख लाग रही है.
भूक लागली हे म्हणतोय आल्या आल्या. हो हो, आज तर खिचडी आहे बाबा, आज तर खिचडी बनवली होती मम्मीने. आणि तुम्हाला माहिती आहे ना सकाळी मी हो का अशी दुपारी बनवली होती माझ्यासाठी. तर हो का हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि खिचडी ठेवली होती पोरांसाठी. तर हे असं असतं पोरांचं आणि आईचं पण असंच असतं. जवळ आपल्या पोरांसाठी नाही ठेवत ना थोडं तरी, तवर मम्मीचं पोट नसतं भरत. रोहन तू नाही खात का?
रोहन की कड़ा है, रोहन की कड़ा है मम्मी, या तो मेरी होगी.
रोहनची पण ते येतच आहे बाबा. थोडा नाही नाही थोडी बनवली होती मी, अर्धी अर्धी घ्या दोघं पण. चला उठकर दोन अर्धी अर्धी लेलो. हात दोन्ही मस्त पैकी आणि चहा घ्या अर्धा अर्धा. आता ते म्हणतो अजून कुठे आहे? चला आता मी टाकून घेते अद्रक लसण. हा आलू नाही टाकत पोरं म्हणतात. हे का अद्रक टाकलं बरं का, अद्रक लसण म्हणतात मम्मी आलू नको टाकू, नुसतं छोले बनव. तर आता नुसतं छोल्याची सब्जी बनवणार आहे. आलू आपण असेच ठेवून टाकू. राहून दे रोहन, नको सोडू ना मग, राहून दे. ते कुठं कुठं नको ठेवत जाऊ, उचल तिथलं ठेवायच्यात. तर चला आता हे बघा मस्तपैकी छोले बनवते. हा ना पुढं पण ठेवतात पोरं, मग ते नाही चांगलं ना. अरे चहा नाही घेत काय?
हाँ ले मम्मी
ले लो बाई चाय ले लो. चला आता हे मस्त चाललंय माझं स्वयंपाक पण चाललेला आहे. तिकडून पोरांचं पण चाललंय चहा पाण्याचं द्यायचं. मी पण चहा प्यानार आहे, तुम्ही पण या चहा प्यायला.
ये बस
बस. आणि हिटर लाव बाबा, हिटर नाही, थंडी लय वाजायला लागली रे. अरे लय थंडी वाजायला लागली रे इशू. अरे हा लय वाजते बाबा.
गैस क्या जगह ठीक रहेगी.
हा गॅस किती लांब आहे, गॅसचं काय खरं आहे तवा, नकली सौदा यो.
हाँ
चुलीवर जसं असतं तसं काय गॅसवर होतं वय तवा. चुलीवर कशी मस्त शेक लागतो.
मैं बैठ बैठ जाऊंगा पहले बता है.
चला टमाटर टाकले बरं का.
हाँ मैं बैठू तो पैरा गड़ा लिया, मैं बैठ जाऊंगा
काय झालं?
मेरा नुए टांग थी।
नु कर लूं,
लय हे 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 बोका हे लय आगाव पोरग आहे.
मैं बैठ जाऊंगा नु कर लूं.
बसू दे ना त्याला, त्या कसा पाय अडवतोय मुदाम मोठ्याच पोरांची बाई. चला आता मी आहे ना ह्याच्यात टमाटर टाकले, हळदी नमक आणि मीठ. पोरं लहान असू आणि नाही तर मोठं असू, पोरांची मात्र अशी असतेच तू तू मी मी छोटी छोटी मोठी मोठी. <laughs> तर चला आता स्वयंपाक करून घेते बाई, मला लय आहे ना अजून लय काम आहे. चला आता हे बघा मस्तपैकी झालेली आपली छोले. हे का छोल्याची भाजी मस्त झालेली आहे. आणि आता मी आता वाढले बरं का, एकाला एकाला वाढले आणि रोट्या पण बनवल्यात. हे वाढलेले मोठ्याला. हे बघा. तर आजचं ताट आहे आपलं असं. ले रिशू
मम्मा एकच नंबर एक बन रहा
धर घे तूप तूप हा लावायचं स्वतः, कारण मी आता रोट्या बनवायला <laughs> आता रोट्या बनवायला लागली बाबा मी.
घी कोई
अगं बाया काय अगं बयो
लगा क्या करना तो बढ़िया लगावे है,
नाही नको बाबा, मी आता रोट्या बनवते. चला बारका अजून बसते, त्याची पण तयारी चालू आहे बघा. हो का गोदडी काय करते काय जणू, हातरायची तयारी चालू आहे आता, कुठंतरी बसायची तयारी ह्याची सुद्धा.
मन लगाना ना आता। उड़े बैठा और कड़े बैठा उड़े
कुठं तर चाललंय ह्याची पण बसायची तयारी आता जेवायला. तर चला आता बनवते मी पटापटा ह्याच्या पण रोट्या ह्याच्या बनवल्यात. चला आता दोन्ही पोरं जेवायला लागलेली आहेत आणि मला बनवायचे बाजरीच्या भाकरी. आता मी हे तर केल्या बंद, कारण त्यांचे झाले जेवण. तर आता पोरांच्या मस्तपैकी आता माझ्यासाठी बाजरीची मग उपास सोडणार मी. चाललंय काय आता रोट्या गरमागरम अशा बनवून शनी देते, घे लावून तेच घेत्याल स्वतःच. तर दोन्ही पोरांना असं मस्तपैकी जेवायला दिलेलं आहे. काय छोल्याची भाजी आणि रोट्या. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. चाललेलं आहे पोरांचे जेवण. मस्त ज्योतबत्ती झाली, <clears throat> मंदिरात पण भोग लावला. आता त्यांचं चाललंय जेवण. आणि हे अशी गरम गरम बनवते ना तर बरं वाटतं जरा त्यांना जेवायला, म्हणजे कसं थंड झाल्यावर पण नाही, मग आता थंडीमध्ये नको वाटतं थंड झाल्यावर. त्याच्यामुळं आता ह्या छोल्याची सब्जी संपत संपलीच <laughs> आहे का. तर ह्या का मंदिरात पण आपला भोग लावलेला आहे. रिशू मंदिर का है ना, एक काम करना है तन्ने ले चला आता हे काय त्याला पण दिले. तुला तुला देऊ का?
हा, या जेवायला.
हाय, या जेवायला सगळेजण.
हे बघा असं मिरची तळलेली, मस्त छोल्याची सब्जी गरमागरम आणि गरमागरम रोटी घी लावून, ह्या अशी घी लावायच्या ठीक का. गरमागरम माझ्या हात अजून पिठाचे आहेत बरं का, चाललेत माझ्या रोटी बनवायच्या. तर चला आता मला असं अच्छा हां घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
या जेवायला सगळेजण.
हां बाय कर दे.
बाय.
बाय.
चला आता मी पण आता माझ्यासाठी बनवते मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि या सगळ्यांनी गरमागरम जेवायला. हाय राम राम जी. चला फिरायला आलेलो आहे. थंडी लय वाजायला लागले म्हणून थांबलो. सकाळ सकाळ आलतो फिरायला. हा रोज बघा किती पडली आमच्याकडं धुंद, बघा काहीच दिसत नाही. रस्त्यावरनं चाललोय आम्ही, वाकिंग वाकिंग. <laughs> बघा हे का अजिबात म्हणजे अजिबात दिसत नाही काय, एवढी थंडी आहे आणि एवढी धुंद पडायला लागली, कुठंच काय दिसाना. बघा हा का हा का हाय का. ऋषी पण चाललेला आहे का आम्हाला, त्याला म्हणलं चल माझ्या संग का
हाय.
धुंदीमध्ये फिरायला चाललंय.
हाँ.
हा रे चल
हम्म?
चल ना. चला आता फिरत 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 चाललोय मस्तपैकी. आजा ऋषी चला पुढं आता दाखवते अजून.
टाइम हो रहा है गाड़ी
हा तुला
ड्यूटी, मेरा गाड़ी का टाइम हो गया, नौ बजे।
चल तर बाय करते, भेटू पुढं.
बाय.